जिल्हा परिषद गट व गणांचे आरक्षण जाहीर झाले असून रणधुमाळी सुरू झाली आहे. लवकरच निवडणुकांच्या तारखा देखील जाहीर होणार आहेत. सध्या इच्छुक उमेदवार मतदारसंघात गुप्त गाठीभेटी घेत असून नेतेमंडळीही उमेदवारांची चाचपणी करताना दिसत आहे. त्यातच बोटा जिल्हा परिषद गटासाठी एस टी महिला हे आरक्षण सुटले आहे. भोजदरी गावचे सामाजिक कार्यकर्ते भास्कर भारती यांच्या सौभाग्यवती तथा पंचायत समितीच्या माजी सभापती जिजाबाई भारती यांच्या सुनबाई मालतीताई भास्कर भारती या देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. ताई उच्च शिक्षित असून मतदारसंघातील प्रश्नांची त्यांना जाण आहे. माझ्या सासूबाईंच्या पावलावर पाऊल ठेवत मलाही समाजाची सेवा करायची आहे, असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव मालती भास्कर भारती आहे. मुक्काम पोस्ट भोजदरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. बोटा गटाकडनं गटामधनं जिल्हा परिषदसाठी जी आत्ता आरक्षण लागलेलं आहे, महिला राखीव लागलेली आहे, त्या उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे. माझं नाव मालती भास्कर भारती आणि मला ह्या पदासाठी ह्या जिल्हा जिल्हा परिषद पदा पदासाठी मी इच्छुक आहे. तर सगळ्यात सुरुवात म्हणजे माझ्या सासूबाई माझ्या सासूबाईंचं नाव जिजाबाई दादाभाऊ भारती या पंचायत समिती च्या सभापती होत्या. त्यांचा कामकाज त्यांनी खूप सुंदर असं केलं आणि त्यांचा हा वारसा हक्क मला पुढे न्यायचा आहे आणि ही आमच्या घराण्याची जी परंपरा पिढी रूढ आहे ती मला त्यांच्यासारखीच पुढे असं जनतेपर्यंत समाजसेवा कर करायची आहे. आणि माझं कामकाज माझ्या सासूबाईंनी जसं केलं त्याच पद्धतीने मला माझ्या घराण्याचं नाव उंचवर नेऊन ठेवायचं आहे. म्हणून मी माझ्या सासूबाईंनी जे कामकाज केलं त्याच पद्धतीने मलाही माझं कामकाज करायचं आहे. एक नवीन नवीन चेहरा, एक नवीन ओळख माझी निर्माण करायची आहे आणि मला समाजामध्ये माझ्या प्रत्येक गोष्टीची आवड आहे. मग तिथे धार्मिक देवधर्मापासून मला ग्रंथ पारायण कर करण्याची आवड आहे. साप्ताहिक सोहळ्यांमध्ये माझा मी असते. प्रत्येक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शाळेमध्ये कुठलेही कार्यक्रम असलो मी उपस्थिती असते. आमच्या महिला बचत गटातल्या ज्या महिला आहेत तिथेही पण मी माझं कामकाज सुंदर पद्धतीने करते आणि तिथेही मी आमच्या महिला मंदिर मंदिराची मी सचिव म्हणून त्या पदावरती काम कार्यरत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी स्वतःची ओळख की माझं शिक्षण बी ए झालेले आहे आणि मी ए एन एम डिप्लोमा करून माझं आठ वर्ष प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस पण झालेली आहे. आणि मला पहिल्यापासूनच समाजाची एक जनतेची सेवा करण्याचं जे मला माझ्या नशिबाने मला साथ दिली, मी तेव्हापासून म्हणजे या समाजासाठी खूप काही म्हणजे मला जितकं शक्य होईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि मला ह्या गोष्टीची आवड आहे की कोणाचंही म्हणजे काही असो, कुठल्याही गोष्टीचा सुख सुखाची गोष्ट असो, अदरवाईज दुःखाची गोष्ट असो, त्या ठिकाणी मी उपस्थिती देते. माझा जो काही वेळ आहे तो घरच्यांनाही बघून मी समाजासाठी वेळ देत असते. त्या त्यामध्ये आमचं महिलांचं मी लेझिम पथक मंडळ पण तयार केलेलं आहे. त्यामध्ये मी स्वतः म्हणजे घरच्यांमधनं वेळ, घरचा माझा छोटा मुलगा असून सुद्धा मी त्याला वेळ त्याचा त्याच्या सहभागीमधून माझ्या घरच्यांची परमिशन असल्यामुळे मी तिथे वेळ भरपूर दिला. आणि एक समाजामध्ये जिथे जिथे असं कुठल्याही गोष्टी असो त्या ठिकाणी आम्ही सहभाग घेतो महिला आमच्या. आणि कुठल्याही क्षेत्र असो, आता गाव पातळी जर बोलायचं ठरलं तर प्रत्येक गावांमधनं रस्त्यांची दुर्मिळ अवस्था आहे, कुठे पाण्याचा प्रश्न आहे, कुठे शैक्षणिक आहे, कुठे आरोग्याच्या समस्या आहे, कुठ काही ठिकाणी महिलांच्या पण काही समस्या आहेत, तक्रारी आहेत. आणि ह्या सगळ्या जनतेमध्ये मला माझ्या नशिबाने एक ह्या वेळेस आपल्याला जिल्हा परिषद महिला राखीव लागल्यामुळे एक संधी मिळाली. त्या संधीचं मला सोनं करून दाखवायचं आहे. आणि ज्या महिलांच्या समस्या असतील, इतर काही गोष्टी असतील, त्या प्रत्येक कुठल्याही अडीअडचणींवर मला मात करून दाखवायची आहे. त्यासाठी मी उमेदवारी म्हणून मी इच्छुक आहे. आणि कुठल्याही जनतेच्या ज्या समस्या असतील त्या मी सोडवण्याचा नक्कीच हे करेल. आपल्या पूर्ण पठार भागामध्ये म्हणजे म्हसवंडीपासून तर टोटल आभाळवाडी आणि इकडनं व भोजदरी, आमच्या भोजदरी गावापासून तर टोटल जवळे जवळ्यापर्यंत बा जवळे वाळेश्वरपर्यंत पूर्ण पठार भाग मी दोन वेळा पिंजून काढलाय. जनतेमध्ये जाऊन आले, जनतेशी संवाद साधलाय आणि खूप सुंदर पद्धतीने म्हणजे आमच्या सासूबाईंचं नाव असल्यामुळे, त्यांचं खूप पहिले कामकाज खूप सुंदर असल्यामुळे मला जनतेचाही चांगला प्रतिसाद भेटला. आणि त्यामुळं मला ह्या उमेदवारीला लढायला मला अजून प्रोत्साहन आलं. एक मी म्हणजे आनंद मला वाटला की आपण काहीतरी करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ह्या कारणाने मला अजून एक नव्याने एक संधी मिळते. त्या संधीचं मला सोनं करायचं आहे. आणि बस एवढंच जनतेला मला एक सांगायचं आहे की तुम्ही नवीन उमेदवार कोणताही निवडा, फक्त तो तुमच्यासाठी लढणारा असावा. आपल्या का आपल्या गावातील पाणी, जलजीवन मिशनचा असो, आरोग्य सेवेविषयी असो, शैक्षणिक असो, धार्मिक असो किंवा इतर कुठल्याही गोष्टी असो, महिलांवर आज अन्याय अत्याचार काही ठिकाणी घडले, काही झाले तर त्या महिलांच्या पण समस्यावर मी काहीतरी मात करून दाखवेल. आणि ह्या सगळ्या महिलांना माझ्या ग्रामस्थ म्हणजे संपूर्ण पठार भागातील संपूर्ण कार्यकर्ते असतील, पक्षद्वार असतील, इतर सगळ्यांना मला हेच सांगायचंय की तुम्ही असा उमेदवार द्या की जेणेकरून आपल्या जनतेचं जन जनकल्याण झालं पाहिजे आणि आपल्या सगळ्या समस्यांवरती आपण मात करू शकतोय, असं हे माझं पहिलं पाऊल मी टाकते. तुम्हा सर्वांचा सपोर्ट सिस्टीम माझ्याकडनं असावा ही तुम्हा सर्वांना माझ्या पठार भागातील प्रत्येक गावातील पंचक्रोशीतील सर्व सदस्य आणि ग्रामस्थ समस्त महिला बंधू भगिनींना माझी ही नम्र विनंती आहे की तुमची सेवा करण्याची संधी मला मिळवू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.